नमस्कार माऊली, श्री स्वामी समर्थ. उद्या त्रिपुरारी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचाही उल्लेख तुम्हाला गुरुचरित्रात आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओ बनवत आहे. तर त्रिपुरारी म्हणजे कसं आहे की गुरुचरित्राच्या सत्तेचाळीसाव्या अध्यायामध्ये नरसिंह सरस्वतींनी अष्टरूप धारण केलेलं हे तुम्ही हे तुम्ही हे तुम्हाला माहिती असेलच. तर आणि त्यात त्यात क त्या कथेमध्ये कसं आहे की नरसिंह सरस्वती आपल्या आपल्या घरी घरी दिवाळीच्या निमित्ताने यावेत हे प्रत्येक शिष्यांना म्हणजे सातही शिष्यांना वाटत होतं की नरसिंह सरस्वतीने दीपाराधनेसाठी आपल्या आपल्या घरी घरी यावं घरी यावं आणि प्रत्येकानं त्या त्याप्रमाणे इच्छा व्यक्त केली व्यक्त केली आणि प्र आणि गावकऱ्यांना फक्त शिष्यांनाही वाटत नव्हतं का गावकऱ्यांना सुद्धा वाटत होतं की नरसिंह सरस्वतीने गाणगापूर सोडून न जाता आपल्या आप आपल्या हितच दिवाळी साजरी करावी, आपल्यासोबतच दिवाळी साजरी करावी. आणि त्या गावकऱ्यांची पण इच्छा नरसिंह सरस्वतीने पूर्ण केली. अशा असा हा अध्याय असा हा सत्तेचाळीसावा अध्याय आहे. तर कसं आहे की त्या याच्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा पौर्णिमेचा उल्लेख आहे. फक्त त्रिपुरारी पौर्णिमे पौर्णिमा असा असा उल्लेख आहे की नरस ज्या वेळेला शिष्य सगळे त्यांच्या गावी जायला निघ दिवाळीच्या आधी गावी जायला निघतात तर त्याच्या ह्याच्यामध्ये सा सांगितलेलं आहे, नरसिंह सरस्वतींनी सांगितलेलं की तुम्ही समार सम समाराधनेसाठी दीपाराधनेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिव पौर्णिमेच्या दिवशी या आणि स दीपाराधना आपण करूया. आणि तसं हा उल्लेख हा हा उद्याच्या म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेचा उल्लेख आहे आणि ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओ बन बनवलेला आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि तुमच्या इच्छा आकांक्षा किंवा तुम हे सगळे सगळे पूर्ण होत ही स्वामी प्रभू दत्तात्रेयांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.